धम्मपद. अनाथपिंडकाच्या पुत्राची कथा लोकवग्गामध्ये येते. धम्माचरणाने जीवन जगा. स्थळ जेतवन श्रावस्ती. पतव्या एक रज्जेन संघस्स गमनेन वा सब्ब लोकाधिपच्चेन सोतापत्तिफल वर. अर्थ, सर्व पृथ्वीवर राज्य करणाऱ्या राजापेक्षा, स्वर्गाची प्राप्ती करण्यापेक्षा किंवा सर्व लोकांचा स्वामी होण्यापेक्षा श्रोतापत्ती फल प्राप्त करणे सर्वश्रेष्ठ आहे. गाथा कथा अशी आहे. अनाथपिंडकाला काल नावाचा एक मुलगा होता. महादानी व श्रद्धाळू असलेल्या अनाथपिंडकाचा पुत्र तथागताचे धम्म श्रवण करण्यासाठी कधी जात नव्हता. मुलाने तथागताचे धम्म श्रवणाला जावे असे त्यांना सतत वाटत होते, परंतु काल तथागताकडे फिरकलाच नाही. त्यामुळे अनाथपिंडकाला चिंता वाटायला लागली. त्याने आपल्या मुलाला धर्माकडे आकर्षित करण्यासाठी तसेच धम्म श्रवण करण्यास जावे यासाठी एक योजना आखली. अनाथपिंडकाने त्याच्या मुलाला पैशाचा लोभ दाखवून धम्म श्रवण करण्यास प्रवृत्त करावे असा विचार केला आणि त्याच्या मुलाला म्हणाला, तू जर उपोसथ ग्रहण करून धम्म श्रवण करण्यास तथागताकडे गेलास तर तुला 100 कार्षापण देईन. पैशाच्या लोभाने कालने उपोसथ घेऊन धम्मोपदेश ऐकण्यासाठी गेला. मात्र तेथे बुद्ध वचन न ऐकता तो विहारात झोपला. मात्र तेथे बुद्धवचन न ऐकता तो विहारात झोपला. सकाळ झाल्यावर तो घरी परत आला. घरी आल्यावर त्याने वडिलांना 100 सुवर्ण मुद्रा मागितल्या. तेव्हा भोजनानंतर देईन असे म्हटल्यावर मला मुद्रा मिळाल्याशिवाय मी भोजन करणार नाही असे मुलाने ठाम सांगितले.
तेव्हा त्याला सुवर्णमुद्रा देऊन भोजन करायला लावले. दुसऱ्या दिवशी पुन्हा अनाथपिंडक मुलाला म्हणाला, तू जर आज विहारात जाऊन धम्म श्रवण करून एक गाथा कंठस्थ केलीस तर तुला 1000 सुवर्णमुद्रा देईन. पैशाच्या लोभाने तो विहारात गेला आणि तथागतांना म्हणाला, भगवान, मला आपल्याकडून काही शिकायचे आहे, आपण मला उपदेश करावा. तेव्हा तथागतांनी त्याला एक गाथा शिकवून ती पाठ करावयास सांगितली. कालने ती गाथा वारंवार उच्चारली तरीही गाथा पाठ होत नव्हती. बऱ्याच वेळानंतर गाथा पाठ करताना त्याला त्याचा अर्थ समजू लागला व पूर्ण अर्थ समजल्यावर तो श्रोतापन्न झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी तथागतासह सर्वजण अनाथपिंडकाच्या घरी आले. आपल्या पित्याने बुद्धासमोर सुवर्णमुद्रा देऊ नये असे त्याला मनोमन वाटत होते. भोजनदानानंतर मुलाला देण्यासाठी त्याने 1000 मुद्रा आणल्या, परंतु मुलाने त्या घेण्यास नकार दिला, कारण त्याचा भाव आणि अभिप्राय बदलून गेला होता. एका रात्रीत मुलाच्या वागण्यात फारच बदल झाला होता. हे पाहून त्याच्या वडिलाला फार आश्चर्य वाटले. फार आश्चर्य वाटले. मुलाचे आश्चर्यकारक वागणे पाहून अनाथपिंडकाने तथागतांना त्याचे कारण विचारले. त्यावर भगवंत म्हणाले, अनाथपिंडक, काल आता तुझा पुत्र राहिला नाही, तो आता श्रोतापन्न झाला आहे. हे ऐकून अनाथपिंडक म्हणाला, भगवंत, हे कसे शक्य आहे? तो आपल्याकडे दोनच वेळ प्रवचनाला आला. त्यावर तथागत म्हणाले, हजारो गाथांचा उपदेश ऐकण्यावर किंवा कित्येकदा धम्मोपदेश ऐकण्यावर ते अवलंबून नसून एखादीच गाथा संयमपणे एकाग्रतेने ऐकण्यावर आहे. त्याचा लोभ आता कमी झाला आहे. हे अनाथपिंडकाला सांगत असताना भगवंतांनी ही गाथा उच्चारली. तात्पर्य, उच्च ध्येय साध्य करायचे असेल तर एकाग्रपणे व सातत्याने प्रयत्न करणे आवश्यक असते. थोड्याफार प्रयत्नाने ते प्राप्त होत नाही, त्यासाठी अथक प्रयत्नाची आवश्यकता असते. म्हणजे बा इथून असा बोध घेण्यासारखा आहे का बा एखादी उंची गाठायची असेल तर सातत्यानं म्हणजे प्रयत्न करत राहा.
सातत्यानं म्हणते, प्रयत्न करत राहा, एक दिवस तुम्ही त्या उंचावर पोचसाल ज्या क्षेत्रात तुम्हाला जायचं आहे. तर इथेच थांबतो. साधू, साधू, साधू.